तर हॅलो मित्रांनो, आजचा जे Weekend चा वार होणार आहे ना Big Boss Marathi, काफी शानदार होणार आहे. काफी कल्ले आजच्या एपिसोडमध्ये आम्हाला बघायला मिळणार आहे. कारण घरात नाही का रितेश सरांनी एक असा टास्क दिला, त्या टास्कचं नाव आहे फ्रेंडशिप डे. हा मित्रांनो, घरात नाही का फ्रेंडशिप डे मनविणार जाणार आणि हे नॉर्मल फ्रेंडशिप डे नाही नाही का मित्रांनो. या तर रितेश सरांनी इथं घरात नाही का एक असा टास्क आणला, तिथं सगळे मेडल आहेत आणि मेडल नाही का एक एक सदस्याला आपले ऑपोनेंट यानी का त्यांना जे सदस्य घरात नाही का कळणार, ते जे सदस्य घरात नाही का गेम नाही, त्याचं काही इन्व्हॉल्वमेंट नाही, त्याला ते मेडल द्यायचे आणि म्हणायचं आहे, कारण द्यायचं आहे. असं करून करून सगळ्याला एक एक मेडल भेटणार आहे आजच्या एपिसोडमध्ये. ते सदस्य नाही का मेडल देता देता आपली मनातली जे पण भडास आहे ना ते त्या सदस्यावर काढणार आहे आणि त्याला मेडल देणार आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आम्हाला काफी सारे कळले बघायला भेटणार आहे. आणि एक मित्रांनो हे पण आहे की आजच्या एपिसोडमध्ये आम्हाला एक इविक्शन पण भेटणार आहे. हा मित्रांनो, घरात नाही काय दोन सदस्य जे आहे ते सेफ झालेले आहे, सूरज आणि वर्षाताई. आता घरात नाही का बाकीचे जेवढे कंटेस्टंट आहे नॉमिनेट, त्यांचं नाही का एक एलिमिनेशन आम्हाला आजच्या एपिसोडमध्ये रितेश सर नाही का काढणार आहे. तर आपल्याला काय वाटते, कोण निघणार आहे बाहेर, कॉमेंटमध्ये सांगून.